ऑफिसमधून घरी येताच समीर खूप थकलेला होता. बायकोकडे चहाची मागणी केल्यावर तो सोफ्यावर हात पाय पसरून बसला. काही वेळाने रुपाली ट्रेमध्ये चहा आणि बिस्किटे घेऊन समीर समोर येऊन बसली. चहाचा घोट घेत समीर म्हणाला, अरे यार, मी तुला एक गोष्ट सांगायलाच विसरलो. मला यावेळेस ऑफिसमधून बँगलोरला जावं लागेल. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर रुपालीला आनंद झाला आणि ती म्हणाली, यावेळी मी सुद्धा तुमच्यासोबत येईन. मिहीर आणि नेहाच्या शाळेला सुट्टी लागली आहे. ठीक आहे, जशी तुझी इच्छा असे, समीर म्हणाला. तेव्हा मात्र रुपालीचा आनंद द्विगुणित झाला. खूप दिवस झाले मला बँगलोरला जाऊन, यावेळेस खूप मजेत दिवस जातील. मी मुलांना घेऊन येईन. रुपालीच्या ओठावर हसू उमटले. समीर हसतच म्हणाला, हो, जाऊन खूप फिरूया आपण, पण आता मला काहीतरी खायला दे. हो, मी आणते, पण तू उद्या सकाळी ऑफिसला गेल्यावर माझ्या दादाला फोन करून आपण ठरवलेल्या प्लॅनबद्दल नक्की सांग, रुपाली तिथून उठत असताना म्हणाली. तेव्हा समीर गालातल्या गालात हसत म्हणाला, मला तर वाटत होतं की आपण यावेळी अचानकपणे जाऊन त्यांना सरप्राईज देऊ. नाही, तुम्ही त्याला फोन करून कळवा. रूम मधून जाणारी रुपाली क्षणभर थांबली. पण का? अहो, त्यांना थोडी तयारी करावी लागेल. शेवटी तुम्ही त्या घरचे जावई आहात. एवढं बोलून रुपाली किचनकडे गेली. पण समीरचा चेहरा मात्र गंभीर झाला. रुपालीचे हेच बोलणे त्याला आवडत नव्हते. सासरच्या घरी त्याचा एवढा पाहुणचार झाला की त्याला संकोचल्यासारखे वाटल्याने तो स्वतः क्वचित तिथे जात असे. जेव्हा जेव्हा समीर रुपालीच्या दादाला आणि वहिनीला औपचारिकतेचा साकळ्या तोडून टाकण्याची विनंती करत असे, तेव्हा रुपाली मध्येच येऊन ती गोष्ट तिथेच थांबवत असे. ती म्हणत असे, सर्व काही ठीक आहे, आपण कुठे इथे रोज येणार आहोत? याविषयी समीरने स्वतः किती वेळा त्याच्या बायकोला हे समजवण्याचा प्रयत्न देखील केला, पण सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. पण रुपालीच्या मनावर लिहिलेल्या मूल्यांची शाई इतकी पक्की झाली होती की त्यावर कोणताच रंग चढायला तयार नव्हता. रुपाली नाश्ता घेऊन आली. नाश्ता करून उठल्यावर समीर हळूच म्हणाला, शुक्रवारी आपल्याला रात्रीच्या ट्रेनने जायचं आहे. मी ऑफिसमधून कोणाला तरी पाठवून बुकिंग करून घेईल. तुम्ही सर्व तयारी करा. बँगलोरला जायचे ऐकून मुलांच्याही आनंदाला सीमाच नव्हती. शेवटच्या वेळच्या आठवणी अजून ताज्या होत्या, म्हणून ते त्यांच्या मामाकडे जाण्याची तयारी करत होते. मिहीर, तुला आठवतंय का मागच्या वेळी आपण मामाच्या घरी किती मजा केली होती? आपण रोज आईस्क्रीम आणि गुलाबजामुन खायचो. एवढंच नाही तर पिक्चर पाहताना पॉपकॉर्न खायचो. अशी आपण रोजच मजा करायचो, असे नेहा डोळ्यांना नाचवतच म्हणाली. तेव्हा मिहीर सुद्धा म्हणाला, यावेळी आपण बँगलोरमध्ये खूप फिरूया आणि आई सांगत होती की आपण वर्षभरानंतर तिकडे जाणार आहोत, त्यामुळे मामा आपल्याला नवीन कपडे पण घेऊन देईल. हे ऐकून समोरून येणाऱ्या समीरचे मन उदास झाले. त्याला रुपालीची ट्रिप रद्द करावीशी वाटली. तो विचार करू लागला, तिला या घरात कोणत्या गोष्टीची कमी आहे त्यामुळे ती तिच्या माहेरच्या लोकांकडून इतक्या मोठ्या अपेक्षा ठेवत आहे.
ती अपेक्षा ठेवताना याचा विचार का करत नाही की तिच्या भावाचे सुद्धा स्वतःचे कुटुंब आहे? कधीपर्यंत तो आईबाबांच्या जबाबदाऱ्या उचलत राहणार? माणुसकीला ही मर्यादा असते. जर भाऊ आपलं कर्तव्य पार पाडत असेल तर बहिणीचेही काही कर्तव्य असते. पण या बाबतीत रुपाली पूर्णपणे कोरी होती. तिला तिच्या हक्काच्या मर्यादा ओलांडणे चांगलेच माहीत होते, पण तिला कर्तव्याच्या लक्ष्मण रेखे जवळही जायला आवडत नव्हते. आता अशा गोष्टी मुलांच्या निरागस मनावर टाकून ती काही चांगलं करत नव्हती. तेव्हा क्षणार्धात समीरने ठरवले की यावेळी तो परत आल्यावर रुपालीशी या विषयावर कठोरपणे बोलेल. पण आता निघताना त्याला स्वतःचा आणि त्याच्या बायकोचाही मूड खराब करायचा नव्हता. जेव्हा ते बँगलोरला पोहोचले तेव्हा स्टेशनवर रुपालीचा दादा आणि वहिनी आले होते. पण यावेळी समीरला जाणवले की त्यांच्या चेहऱ्यावर तो ताजेपणा नव्हता जो पाहण्याची त्याला सवय होती. घरी जाताना त्यांनी त्यांना शांत शब्दात विचारण्याचा प्रयत्न पण केला, ज्याला रुपालीच्या भावाने हसून टाळले. पण रुपाली काहीही न पाहता बिनधास्तपणे कानपूरचे किस्से तिच्या वहिनींना सांगत होती. घरी पोहोचताच सर्वांनी नाश्ता केला. एकतर प्रचंड भूक लागली होती, वर वहिनीने एवढा स्वादिष्ट नाश्ता बनवला होता की प्लेट्सवर प्लेट साफ होत होत्या. नाश्ता झाल्यावर वहिनी जेवणाची व्यवस्था स्वयंपाकघरात करू लागली आणि रुपाली तिच्या भावासोबत गप्पा मारण्यात व्यस्त झाली. दादा, कृपया ऑफिसला जा आणि गाडी परत पाठव, कारण यावेळी मी मुलांना बँगलोर फिरवण्याचे वचन दिले आहे. संवादादरम्यान रुपाली हे बोलताच जवळ उभा राहून टाय बांधणारा समीर रागातच म्हणाला, रुपाली, तू हे काय बोलतेस? दादाचे ऑफिस इथे आहे का? 30 किलोमीटर वरून गाडी परत यायला हवी आणि नंतर दादांना संध्याकाळी घरी परत यायचं आहे. यापेक्षा चांगलं असेल की तुम्ही लोक टॅक्सीने जावे, मुलं मोकळेपणाने फिरतील. हे बघा, तुम्ही माझ्यात आणि माझ्या भावाच्या मध्ये बोलू नका, ही आम्हा बहीण भावामधील गोष्ट आहे, असे रुपाली चिडूनच म्हणाली. तेव्हा रागाने संतापलेला समीर काही न बोलता तिथून निघून गेला. त्याला माहित होते की रुपालीला तिच्या माहेरच्या घरी काहीही बोलणे व्यर्थ ठरेल. पुढचे 2 दिवस समीर त्याच्या ऑफिसच्या मीटिंगमध्ये व्यस्त राहिला. त्याच्या कंपनीच्या नवीन कारखान्याच्या संदर्भात जर्मनीचे काही लोक आले होते. त्यामुळे त्याला दुपारचे आणि रात्रीचे जेवण परदेशी पाहुण्यांसोबतच करावे लागत होते. त्या 2 दिवसात रुपाली तिच्या दादाच्या गाडीमध्ये संपूर्ण बँगलोर फिरून आली होती. वहिनींची मुले शाळेत जायची आणि त्यांना घरात खूप कामे असायची, कारण या दिवसात त्यांचा जुना नोकर सुट्टीवर गेला होता. त्यामुळे रुपाली सोबत फक्त मिहीर आणि नेहा होती. तिसऱ्या दिवशी समीरने येऊन सांगितले की पुढचे 2 दिवस ऑफिसची मीटिंग शिमल्यात होणार आहे आणि रुपालीला तिथे एकटीला फिरणे आवडत असेल तर तिने आपल्यासोबत यावे. फिरण्याची आवड असलेली रुपाली हिला अजून काय हवं होतं? आलिशान गाडी, हॉटेलमधले खाद्यपदार्थ आणि कंपनीतर्फे सर्व सोयीसुविधा, या सर्व गोष्टींचा विचार करून तिने लगेचच समीरला होकार दिला. पण तिचा शिमलातला पहिला दिवस चांगला गेला नाही. तिथे पोहोचताच वातावरण खूपच खराब झाले. जोराच्या वाऱ्यामुळे रिमझिम पाऊस सुरू झाला. त्यामुळे समीर गेल्यावर रुपालीने पूर्ण दिवस हॉटेलमध्येच घालवला.
जेव्हा समीर रात्री परत आला आणि 2 दिवसाऐवजी एका दिवसात मीटिंग संपली आहे असं सांगत होता आणि तो सकाळी बँगलोरला परत जाण्यासाठी निघणार होता असं सांगितल्याबरोबर रुपालीने सुटकेचा निश्वास सोडला. घरी पोहोचताच रुपालीला तिची धाकटी बहीण आस्था गेटवरच भेटली. तिने धावत जाऊन रुपालीला मिठी मारली आणि म्हणाली, ताई, खूप दिवसांनी तू मला भेटलीस, पण तू कधी आलीस? रुपालीने तिच्याबरोबर घराच्या आत पाऊल टाकताच विचारले. काल तू गेल्यावर 5 मिनिटांनी रवीला काही वस्तू घ्यायच्या होत्या. ठीक आहे, पण तू 5 मिनिटं अगोदर आली असतीस तर माझा शिमल्याचा कंटाळवाणा प्रवास वाचला असता, असे रुपाली हसतच म्हणाली. तेव्हा आस्था पण हसली आणि म्हणाली, का तुला शिमल्यात भाऊजींबरोबर राहायला आवडले नाही का? तसं नाही ग, रुपाली लाजत म्हणाली. तिथे पोहोचताच हवामान इतकं खराब झालं की हॉटेलमधून बाहेर पडणंही कठीण झालं होतं, असं म्हणत तिने सोफ्यावर बसून तिथूनच आवाज दिला, अहो वहिनी, प्लीज मला चहा आणून द्या. पण आम्ही आल्याबरोबर तू कुठे निघाली आहेस आस्था? टॅक्सी ड्रायव्हरला भाडं देऊन समीरही आत आला. आस्थाला उठताना पाहून त्याने हसूनच विचारलं. तेव्हा आस्था हसतच म्हणाली, तुमच्यासाठी स्वादिष्ट चहा बनवण्यासाठी. पण तू का जात आहेस? वहिनी किचनमध्ये आहेत. रुपालीने आस्थाचा हात धरून तिला बसवण्याचा प्रयत्न केला, पण तिने हळूच तिचा हात सोडला. वहिनी दादासोबत अमरपूरला गेली आहे. आज त्यांच्या बहिणीच्या मुलाचा वाढदिवस आहे ना. काय, तुला एकटीला सोडून? रुपालीने आश्चर्यचकित होऊन विचारले. तेव्हा आस्था गंभीरपणाने म्हणाली, अगं वहिनी जात नव्हती, पण मीच तिला बळजबरीने पाठवली आहे. लग्नाआधी 20 वर्ष मी या घरात घालवली आहेत. इकडे राहून एकटेपणा कसला. रुद्र आणि आदिती पण आहेत, ते शाळा असल्या कारणाने गेले नाहीत आणि रवी संध्याकाळी येतोच. रुपाली काळजीत पडली, पण वहिनींना माहित होतं की आम्हाला परत कानपूरला जायचं आहे. हो ताई, पण तुम्ही ठरवल्याप्रमाणे एक दिवस अगोदरच इकडे परत आला आहात ना, आणि वहिनी उद्या तुमच्या जाण्या अगोदर येतील, असं म्हणत आस्था चहा करायला किचनमध्ये निघून गेली. पण रुपालीला तिच्या वहिनीचे हे दुर्लक्षित वागणे आवडलं नाही. ती विचार करत होती, मी रोज माझ्या आईबाबांच्या घरी येत नाही. काही वेळाने आस्था चहासोबत भजी देखील घेऊन आली. तेव्हा सर्वजण भजीसोबत चहा पिण्यात व्यस्त झाले. सर्वांचे बोलणे चालू असतानाच आस्थाने किचनमधून भाजी आणली आणि रात्रीच्या जेवणासाठी तिने भाजी चिरण्यास सुरुवात केली. पुढच्या 2 तासात आस्थाने रात्रीचं जेवण तयार केले. रुपालीने पण तिची थोडी मदत केली होती. तोपर्यंत रवी पण आला होता. मग जेवणाच्या टेबलावर काही भूतकाळ आणि काही वर्तमानातील गोष्टींवर चर्चा सुरू होती. तेव्हा रात्रीचे 11 कसे वाजले ते समजलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी दादा आणि वहिनी परत आले. रुपाली तिथे आधीच हजर असल्याचे पाहून वहिनी जरा आश्चर्यचकित झाल्या. पण आस्था लगेच पुढे आली आणि हसतच म्हणाली, ताईचा प्लॅन थोडा बदलला होता म्हणून ती काल संध्याकाळीच परत आली. पण वहिनी, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाहुण्यांना काहीच त्रास होऊ दिला नाही. हे ऐकून आणि समजून घेतल्यावर रुपाली चिडली आणि म्हणाली, मी पाहुणी आहे का? मग आस्था कोण आहे? आपल्या बहिणीला वाईट वाटू नये म्हणून आस्था पुढे काहीही न बोलता शांत राहिली. तेव्हाच वहिनी किचनमध्ये जात असताना आस्थाने तिला थांबवले.
तुम्ही थांबा वहिनी, आत्ताच तुम्ही प्रवास करून थकून आला आहात, मी तुमच्यासाठी चहा आणते. तेव्हा रुपालीच्या लक्षात आले की वहिनी आल्यानंतरही आस्था घरातील प्रत्येक कामात इतकी रुची घेते की जणू काही तिने हे घर कधी सोडलेच नाही. ती ह्याच घरातील एक भाग असल्यासारखी वाटत होती. तर दादा पण आस्था आणि रवीचा प्रत्येक बाबतीत सल्ला घेत होता. कालपासून ती तिच्या भावाच्या मुलांना पाहत होती. ती सुद्धा आस्थाला कुठल्या ना कुठल्या बहाण्याने बोलवत होती. स्वयंपाक करत असताना स्वयंपाकघरातून आस्था आणि वहिनीचा सतत आवाज येत होता. हे सर्व काही अनुभवून रुपालीला पहिल्यांदाच त्या घरात अपमानास्पद वाटले, तेही तिच्या स्वतःच्या लहान बहिणीमुळे. ती विचार करू लागली, आस्थाने असे काय केलं आहे ज्यामुळे वहिनी आणि ती इतक्या मैत्रीपूर्ण बोलत आहेत? मला तर आजपर्यंत आठवत देखील नाही की वहिनी माझ्याशी कधी इतक्या आत्मीयतेने बोलली असेल. मग माझ्यात काय उणीव आहे? जर आस्थाचा नवरा यशस्वी उद्योगपती असेल तर समीर देखील एका नामांकित फार्म कंपनीमध्ये उच्च पदस्थ अधिकारी आहे. रुपालीला वाईट वाटले म्हणून ती शांतपणे खोलीत येऊन पडली. समीर ऑफिसला गेला होता आणि रवी दादासोबत फॅक्टरी गेला होता. मुले बाहेर खेळत होती. एकटेपणा तिला खूप त्रास देत होता, पण यापेक्षा जास्त दुःख तिला याचं होतं की तिच्या उपस्थितीमध्ये मग्न असलेल्या आस्था आणि वहिनींनी त्यांच्याच गोष्टीत मग्न आहेत. तेवढ्यात आस्था रुपालीच्या रूममध्ये आली आणि म्हणाली, अगं ताई, तू इथे पडून आहेस आणि मी तुला घरभर शोधून शोधून थकली आहे. रुपाली काहीही न बोलता शांतच होती, पण तिच्या मनामध्ये कुरकुर चालू होती. अगं कुठे मला शोधत होतीस? तू खूप खोटं बोलत आहेस. काय झालं रुपाली, तुला बरं वाटत नाहीये का? तेवढ्यात वहिनी सुद्धा रूममध्ये आली होती आणि तिने रुपालीच्या कपाळावर हात ठेवून तिला ताप आला आहे का हे पाहण्याचा प्रयत्न केला. पण तिने हळूच त्यांचा हात बाजूला काढला आणि म्हणाली, एवढं काही खास नाही. डोकेदुखी आहे का? वहिनीच्या आवाजात चिंता होती. तेव्हा रुपाली रागाने म्हणाली, किती मनात दया असल्यासारखं दाखवता, पण खरंच असं काही नाही. त्यावर आस्था आणि वहिनीच्या खूप आग्रहानंतर रुपाली रूम बाहेर येऊन बसली. पण तिच्या मनामध्ये अजूनही संकोचच होता. रुपालीला कानपूरला जाण्यासाठी दुसऱ्या दिवशीचे तिकीट मिळाले होते. रात्री दादा, समीर आणि रवीने खाण्यापिण्यासाठी खास बेत आखला होता. म्हणूनच वहिनी आणि आस्था दोघींनी मिळून अनेक प्रकारचे पदार्थ बनवले होते. आस्था, तू सोया चाप बनवतेस का? तुझ्या भावाला खूप आवडतात, वहिनी हसतच आस्थाला म्हणाली. तेव्हा त्यांनी बाजूला उभ्या असणाऱ्या रुपालीकडे पाहिलं नाही, परंतु रुपालीचा चेहरा अचानकपणे उदास झाला. तिच्या मनातल्या अपमानांच्या वेदनांना डोकेदुखीचं नाव देऊन रुपाली लवकरच झोपायला रूममध्ये आली. समीर सुद्धा 12 वाजता रूममध्ये आला. तेव्हा झोपेने त्याचे डोळे जड झाले होते, म्हणून तो पलंगावर पडताच त्याला झोप लागली. पण पलंगावर पडलेली बऱ्याच वेळ जागी असलेली रुपाली तिच्या कानावर काही ना काही आवाज ऐकायला येत होता.
काही वेळ झाल्यावर ती बाथरूममध्ये जाण्यासाठी रूम बाहेर जात होती तेव्हा हॉलमधून रवीचा आवाज येताच ती थांबली. तो म्हणत होता, दादा तुम्ही काळजी करू नका, काही ना काही मार्ग नक्कीच निघेल. अरे माझ्यापेक्षा जास्त काळजी वनिता करत आहे. ती रात्रंदिवस त्याच गोष्टीचा विचार करत असते. बघितलं का तिचा चेहरा कसा दिसत आहे? अहो वहिनी, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. आम्ही काहीतरी मार्ग नक्की शोधू. आस्थाच्या आवाजात सांत्वनाचा भावना स्पष्टपणे दिसत होत्या. आपल्या छोट्या बहिणीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर दादा भरल्या आवाजात म्हणाला, मला माहित आहे, फक्त तुम्हीच माझ्यासोबत आहात, ज्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. रुपाली बाथरूम मधून येताच रुपालीचे हृदय अपमानाच्या आगीत जळू लागले. मग मी एवढी अनोळखी आहे का? दादा त्याच्या अडचणी रवी समोर सांगू शकतो, पण तो त्याच्या सख्या बहिणीपासून इतका दूर का झाला आहे? माझ्या वहिनीचे घर स्वतःचे घर समजून मी इथे यायला किती उत्सुक असते, पण मला कुठे माहित होतं त्यांचा स्नेह आणि आदर हा केवळ एक दिखावा होता. त्यांचा आपलेपणा तर फक्त आस्था सोबत आहे. मन दुखावल्यावर रुपालीच्या डोळ्यातून झरझर अश्रुधारा वाहू लागल्या आणि ती त्याच पाण्यात डुबून कधी झोपी गेली हे तिला सुद्धा समजलेच नाही. सकाळी जेव्हा ती झोपेतून उठली तेव्हा तिचं डोकं खूप जड झालं होतं, पण रात्रीच्या गोष्टीची कटुता अजून तिच्या मनातून पुसली गेली नव्हती. तिने ठरवले की आता ती बँगलोरला लवकर परत येणार नाही. रात्री आस्था, रवी आणि दादा यांच्यातील संभाषणाचा अपूर्ण शेवट अजूनही तिच्या मनात काट्यासारखा टोचत होता. जेव्हा सर्व सहन करणे असह्य झाले तेव्हा ती आस्थाला घेऊन घराच्या टेरेसवर गेली आणि म्हणाली, मला तुझ्यासोबत एकांतात बोलायचे आहे. त्या दिवशी रविवार होता. मुलं टीव्ही पाहण्यात व्यस्त होती आणि नाश्ता करून समीर रवीसोबत बाजारात गेला होता. दादा दिवाणखान्यात कोणाशी तरी बोलत होता आणि वहिनी आंघोळी करत होती. पण असं काय आहे जे तू मला वहिनीसमोर सांगू शकत नाहीस? आस्थाने टेरेसवर पोहोचल्याबरोबर रुपालीला विचारले. तेव्हा रुपाली मध्येच म्हणाली, का अशा अनेक गोष्टी नाहीत का ज्या वहिनी माझ्यासमोर तुला सांगत नाही? मला समजले नाही तुला काय म्हणायचं आहे. वहिनीचे असे बोलणे ऐकून आस्था चकित झाली. हे बघ आस्था, काही समजत नाही असं करू नकोस. नकळतपणे मी कालपासून सगळ्यांचे माझ्याशी असलेले विचित्र वागणे पाहत आहे आणि मला एवढे दिवस ज्या वहिनीचे एवढे प्रेम वाटत होते, पण आता मला समजलं आहे ते केवळ ढोंग आहे. पण आस्थाने तिला शक्य तितक्या हळू आवाजात विचारले, ताई तू अशी कशी बोलू शकतेस? मग मी कसं बोलू शकते? रुपाली रागाने म्हणाली. मी कालपासून पाहत आहे, प्रत्येक बाबतीत दादा वहिनी तुझ्याकडून सल्ला घेत आहेत. तेव्हा आस्था स्मितहास्य करत म्हणाली, अच्छा, म्हणजे तू सर्व बोलणे ऐकले आहेस, चांगलेच आहे. पण आस्थाच्या बोलण्याकडे लक्ष न देता रुपाली शंका व्यक्त करत होती. हे बघ आस्था, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे, पण दोन बहिणींच्या मध्ये भावाने एवढा फरक ठेवणे योग्य आहे का? आणि मलाही तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. बहिणीच्या शेवटच्या शब्दाकडे दुर्लक्षित करत आस्था प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाली, पण ताई, हा फरक कोणी केला? तू याचा कधी विचार केला आहेस का? तू हा फरक स्वतः निर्माण केला आहेस. आस्था आता अचानकपणे रागात म्हणाली. हो ताई, तू नेहमी दादाला नात्यांच्या बंधनात ठेवलेस. त्याची कर्तव्ये तू नेहमी लक्षात ठेवलीस, पण तू तुझ्या कर्तव्यांकडे पाहण्यासाठी विसरलीस. ताई, तू विसरलीस, रक्ताच्या नात्याला जन्मापासून महत्व आणि ताकद असते, पण कधी कधी ही नाती फक्त नंतर एक ओझं बनून राहतात, जे निभवण्याची फक्त एक व्यवस्था होऊन जाते. आता वेळ आली आहे की हे ओझे आपण आपल्याच लोकांच्या खांद्यावर मुद्दामून टाकू नये. हे तू काय बोलतेस आस्था? तुला काय म्हणायचं आहे की मी माझ्या भावाशी नातं? रुपालीच्या आवाजाने आश्चर्याची भाव शिखरे ओलांडण्या अगोदरच आस्था हसली आणि तिने रुपालीला थांबवली. नाही ताई, दादासोबत तुझं नातं योग्य ठिकाणी आहे. पण हो, जर या नात्याला व्यवस्थेच्या जागी मैत्रीचा रंग जोडला तर या नात्यात मजबुरीऐवजी हे नातं अधिक घट्ट होईल. कारण मैत्री ही एक फुलासारखी असते, ज्याचा सुगंध कधीच संपत नाही. नातं निवडता येत नाही, परंतु मैत्री मात्र आपल्या मनानेच निवडली जाते. नाती आपल्या जन्मापासूनच असतात, परंतु मित्र आपण स्वतः निवडतो. म्हणूनच त्यांच्यात औपचारिकता नाही, नात्यांचा पारंपरिक दिखाऊपणा नाही. मी पण तेच केलं आहे ताई. मी सर्व औपचारिकता बाजूला ठेवल्या आहेत. मी दादा आणि वहिनीला माझा मित्र बनवला आहे. मला समजले नाही आस्था. तुला माहीत आहे ताई, मी अनेकदा रवीसोबत बँगलोरला येते, पण बहिणीच्या नात्याने नाही तर मैत्रिणीच्या नात्याने येते आणि म्हणूनच मी त्यांचे सर्व सुख दुःख वाटून घेण्याचा प्रयत्न करते. मला माहीत आहे की वहिनीला प्रवासाची आवड आहे, पण मुलांमुळे ती कुठेही जाऊ शकत नाही. म्हणूनच इथे येऊन मी त्यांना शक्य तितकी फिरण्याची संधी देते. मी त्यांना त्यांच्या घराच्या कामात पण मदत करते. त्यामुळे त्यांनाही बरं वाटतं आणि मलाही इथे अनोळखी वाटत नाही. मग ताई, जरा विचार कर, तो आपला भाऊ आहे म्हणून ते दोघे नेहमी आपल्यासाठी कर्तव्य पूर्ण करत राहतील का? शेवटी आता त्यांचं स्वतःचं देखील एक कुटुंब आहे. तसे पण आपल्याकडे काही कमतरता नाही. आस्था आत्या, आस्था आत्या. तेवढ्यातच भावाच्या मुलाचा रुद्रचा आवाज आला आणि ती पटकन खाली गेली. पण निघताना ती रुपालीसाठी विचारांची जबाबदारी सोडून गेली. रुपाली विचार करू लागली, आस्था किती बरोबर बोलत आहे. स्वतः मी माझ्या भावावर ही व्यवस्था लादली आहे. बँगलोरला येऊन फिरणे किंवा चित्रपट पाहणे याशिवाय मला आठवत नाही की मी वहिनीसोबत कधी स्वयंपाकघरात तिची मदत केली आहे. ताई, तू कोणत्या विचारात हरवली आहेस? काम संपून आस्था पुन्हा वर आली तेव्हा रुपालीला धक्काच बसला. पण आपल्या भावना लपवत तिने विषय बदलला. तो दादाचा प्रॉब्लेम. हो, दादाला त्याच्या व्यवसायात 4 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सध्या त्याची आर्थिक परिस्थिती खूपच खराब आहे. आस्थाच्या गंभीर स्वराने रुपाली अस्वस्थ झाली.
ती म्हणाली, तू काय बोलत आहेस? हो, दादाने माल पोहोचवण्यासाठी कोणाकडून तरी 4 लाख रुपये ॲडव्हान्स घेतले होते, पण त्यानंतर त्याला काही कामासाठी बाहेरगावी जावे लागले. त्याच्या पाठीमागे कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे माल इतक्या खालच्या दर्जाचा काढला गेला होता की त्याला अर्ध्या किमतीतही कोणी विकत घ्यायला तयार नव्हता. आता ॲडव्हान्स देणारी पार्टी म्हणत आहे, आम्हाला चांगल्या दर्जाच्या वस्तू पाठवा, नाहीतर पैसे परत करा. पण ते ॲडव्हान्स घेतलेले 4 लाख दादाने कच्चा माल खरेदी करण्यासाठी खर्च केले. आता त्याने वहिनीचे संपूर्ण दागिने गहाण ठेवले तरी 2 लाखांपेक्षा जास्त पैसे त्याला मिळाले नाहीत. एवढं बोलून आस्था शांत झाली. रुपालीच्या मनात अजूनही काही चालूच होते, पण दादा आम्हाला हे सांगू शकला नाही. कसे सांगणार? आस्थाचा आवाज यावेळी गरजेपेक्षा तीव्र होता. तुम्ही या घरात नेहमी मुलीच्या हक्कासाठी हक्क असलेल्या गाडीत बसून मान सन्मान मिळवण्यासाठी माहेरी येता, मग तुमच्या समोर ते त्यांच्या कुटुंबाची इज्जत कशी मांडतील? आमच्या मध्यमवर्गीय कुटुंबातील स्वाभिमान ही एक संपत्ती आहे. तुला दादाचा स्वभाव तर माहीतच आहे. कोणीही त्याच्या गळ्यात हात घालून त्याचे दुःख समजून घेऊ शकतो, पण दूर उभा असलेल्या व्यक्तीच्या जवळ तो त्याच्या वेदनेची सावलीही पडू देणार नाही. आस्थाने सत्याचे पदर इतक्या निर्दयीपणे उघडे केले तेव्हा रुपाली ओरडली, आस्था थांब, आता यापेक्षा जास्त ऐकायची माझ्यात हिंमत नाही. मला माझी चूक समजली आहे. रुपाली तेवढ्यात खालून समीरचा आवाज आला आणि त्या दोघी उठून खाली आल्या. रवी आणि समीर बाजारातून जेवण घेऊन आले होते. वहिनी, आज तुमची स्वयंपाकघराची सुट्टी आहे. समीरने हातातलं मोठं पॅकेट वहिनीकडे दिलं तेव्हा तिला आश्चर्य वाटलं, पण हे सर्व तिला आता काय बोलावे काही सुचत नव्हते. अहो, आज आमची सुट्टी आहे, त्यामुळे तुम्हीही जरा विश्रांती घ्या. शेवटी हे समतेचे युग आहे ना. समानतेची गोष्ट ऐकून अचानक रुपालीला वातावरण हलकं झाल्यासारखं वाटलं. संध्याकाळी निघत असताना वहिनीने रुपालीच्या ओटीत पैसे आणि साडी ठेवली आणि लहान मुलांच्या कपड्यांसाठी रुपालीसमोर पैसे ठेवले. तेव्हा ती पहिल्यांदाच संकोचली. बस वहिनी, आज औपचारिकतेचे बंधन तोडून मला खूप हलकं वाटतंय. आता परत मला त्या दलदलीमध्ये टाकू नका. माहित नाही वहिनींना या शब्दाचा अर्थ समजला की नाही, पण शेजारी उभ्या असलेल्या आस्थाने डोळे मिचकावले. तेव्हा काहीही न बोलता वहिनीने रुपालीला आपल्या कुशीत घेतलं. का तुझ्या आईबाबांच्या घरापासून विभक्त झाल्यास दुःख तुला जाणवते का? ट्रेनमध्ये रुपालीला उदास पाहून समीरने तिची छेड काढली तेव्हा ती हळूच म्हणाली, असं काही नाही. मग दुसऱ्यांपासून वेगळं होण्याबद्दल समीरच्या आवाजात खोडपणपणा भरला होता, पण रुपाली मात्र रडायला लागली. तुला माहित नाही दादा यावेळी किती अडचणीत आहे. माझी इच्छा आहे की आपण त्याला मदत करायला हवी. इतक्या दिवसांनी थोडा एकांत मिळाल्यावर समीरला वाटत होते रुपालीला आणखी चिडवावे, पण तिचा उदास झालेला चेहरा पाहून तो म्हणाला, मला माहित आहे, पण तुला कसे समजले? समीरच्या आवाजात आश्चर्य स्पष्ट दिसत होता.
पण रुपालीने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि चिंताग्रस्त स्वरात म्हणाली, आता दादाच्या कारखान्याचं काय होईल? त्यावर समीर हसला आणि म्हणाला, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. पण एवढा पैसा? अगं, मी लघु उद्योग विकास बँकेच्या व्यवस्थापकांशी बोललो आहे. तो माझा जुना मित्र निघाला. 15 दिवसाच्या आत दादांना 4 लाख रुपयांचं कर्ज मिळेल. अरे समीर, तू खूप चांगला आहेस. आनंदाने आणि अभिमानाने भरलेल्या रुपालीने तिच्या नवऱ्याचे दोन्ही हात हातात घेतले. नंतर त्याने हसून मुलांकडे बोट दाखवले. तेव्हा रुपालीने लाजत त्याचे हात सोडले. तेव्हा समीर तिला म्हणाला, मी इथे आल्याबरोबर दादाच्या समस्येची मला कल्पना आली होती, पण त्यांना स्पष्टपणे विचारण्याची हिंमत माझ्यात नव्हती. रवी येताच त्याच्याकडून मी पूर्ण माहिती घेतली आणि नंतर दादांशी बोलून प्रश्न क्षणार्धात सुटला. आपल्या बायकोचे बदललेले रूप पाहून समीरला आज खूप आनंद झाला होता. नात्यात दुर्गंधी येण्या अगोदरच रुपालीने ती शिडी औपचारिकता उखडून टाकली होती आणि त्यात कायमचा ताजेपणा भरला होता. पण त्याही पेक्षा जास्त आनंद आस्थाला तिच्या वहिनीच्या घरातून परत निघताना जाणवत होता, कारण आज तिला तिच्या दादामध्ये तिला तिचा मित्र सापडला होता. तर मित्रांनो, प्रत्येक मुलीने आपल्या माहेरी आपल्या भावावर हक्क गाजवण्यासाठी नाही तर त्याला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर कोणत्याच वहिनीला तिची नणंद ओझं वाटणार नाही आणि त्या नात्यात दुरावा येणार नाही. मित्रांनो, तुमचे याविषयी काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.